Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण आपल्या आयब्रोचे तसेच पापण्यांचे जे केस असतात ते काळेभोर दाट होण्यासाठी काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच काही टिप्स आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, बऱ्याच जणांचे केस जे आहेत आयब्रोचे तसेच पापण्यांचे ते खूप पातळ असतात, त्यामुळे त्यांना आयब्रोजना व्यवस्थित शेप देता येत नाही. तसेच आपल्या चेहऱ्याला जर व्यवस्थित शेप नसेल तर आपला लूक देखील थोडाफार खराब दिसतो. तर त्यासाठीच आपल्या आयब्रोजचे केस जे आहेत ते दाट काळेभोर झाले तर आपल्याला हवा तसा आपल्याला शेप त्या आयब्रोजना देता येतो आणि त्यामुळे आपला लूक देखील खूप छान होतो. तर त्यासाठीच मी तुम्हाला काही घरगुती उपाय जे आहेत ते सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिला जो उपाय आहे त्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॅस्टर ऑइल घ्यायचं आहे. कॅस्टर ऑइल म्हणजेच काय, एरंडेलचं तेल. तर एरंडेलचं तेल केस वाढीसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याचे खूप जास्त फायदे आपल्या केसांसाठी भेटणार आहेत. तर कॅस्टर ऑइल तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला कॅस्टर ऑइल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं जे आहे ते बदामचं तेल तुम्ही त्यात घालू शकता किंवा ऑलिव्ह ऑइल देखील तुम्ही त्यात मिसळू शकता. डायरेक्ट आपण कॅस्टर ऑइल देखील भुवयांना लावू शकतो, पण कॅस्टर ऑइल थोडं जास्त प्रमाणात चिकट असतं, त्यामुळं तुम्ही दुसरं कोणतं तरी ऑइल त्यात मिक्स करा आणि ते दोन मिक्स करून छानपैकी तुमच्या भुवयांना जे आहे ते रोज रात्री झोपताना तुम्हाला ते तेल लावायचं आहे. एक 10 ते 15 दिवसातच तुम्हाला रिझल्ट भेटेल, पण रोज रात्री कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज रात्री झोपताना तुम्हाला हे जे आपण तेल, ऑलिव्ह ऑइल आणि कॅस्टर ऑइल किंवा बदामचं तेल किंवा कॅस्टर ऑइल हे मिक्स करून तुम्ही लावणार आहात, ते कंटिन्यू तुम्हाला 15 दिवस तरी लावावे लागेल तुम्हाला, जर रिझल्ट छान हवा असेल तर. त्याच्यानंतर दुसरा जो आपल्याला उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोकोनट ऑइल म्हणजेच पॅराशूट तेल. तर कोकोनट ऑइलमध्ये फॅटी ॲसिड खूप जास्त प्रमाणात असतात, तसेच आपल्या केस वाढीसाठी जे जे पोषक तत्वे आपल्याला लागणार आहेत ते देखील कोकोनट ऑइलमध्ये खूप जास्त प्रमाणात असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि त्यात 3 ते 4 थेंब तुम्हाला लिंबाचे मिसळायचे आहेत. तर लिंबू आणि कोकोनट ऑइल हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते देखील तुम्हाला जे आपण बनवलेलं मिश्रण आहे तर ते देखील तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या भुवयांना लावून झोपायचं आहे. तुम्ही पापण्यांना देखील लावू शकता, पण हे तुम्हाला कंटिन्यू हे देखील 10 ते 15 दिवस करावे लागेल, जेणेकरून तुम्हाला छान असा रिझल्ट भेटेल. तर हा होता आपला दुसरा उपाय.
त्याच्यानंतर तिसरा जो उपाय तुम्हाला करायचा आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथीचे दाणे किंवा मेथीच्या दाण्यांचे पाणी. तर बघा, मेथीच्या दाण्यामध्ये व्हिटॅमिन ए तसेच व्हिटॅमिन सी किंवा व्हिटॅमिन के हे व्हिटॅमिन्सचे जे प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात असते. तसेच मेथी दाण्यांमध्ये लोहाचे प्रमाण देखील खूप जास्त असते. तसेच प्रथिने देखील खूप जास्त प्रमाणात असतात मेथी दाण्यांमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही मेथी दाणे रात्रभर भिजवून त्याची पेस्ट करून ते देखील तुम्ही भुवयांवर लावू शकता. पण जर तुम्हाला हे उपाय करायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर रात्रभर तुम्हाला मेथी दाणे जे आहेत ते रात्रभर तुम्हाला भिजत ठेवायचे आहेत एका बाउलमध्ये. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, जे आपण रात्रभर भिजत ठेवलेले होते मेथीदाणे ते, आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला रोज रात्री झोपताना भुवयांना आणि पापण्यांना तुम्हाला लावायचं आहे. तर तुम्हाला हे देखील कंटिन्यू 10 ते 15 दिवस, हे मी जे उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे ते कंटिन्यू तुम्हाला 15 दिवस तरी करावे लागतील, तुम्हाला 100% रिझल्ट हवा असेल तर. तर या पाण्याने देखील खूप जास्त प्रमाणात फरक पडतो आयब्रोज आपले दाट होण्यासाठी तसेच काळेभोर होण्यासाठी. तर नक्की ट्राय करून पहा हे उपाय. आता तुम्हाला याच्यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तर यासाठी आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर. तर तुम्ही कोरफडीचा गर तुमच्या घरी जर रोप असेल कोरफडीचं तर त्याचा फ्रेश जेल देखील घेऊ शकता, नाहीतर तुम्ही मार्केटमध्ये आपल्याला जे ॲलोवेरा जेल भेटतात तर ते देखील तुम्ही वापरू शकता. तर ॲलोवेरा जेलमध्ये देखील खूप जास्त प्रमाणात विटॅमिन्स असतात जे आपल्या केसांच्या पोषणासाठी तसेच केसांच्या वाढीसाठी खूप जास्त उपयोगी असतात. तर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट आपलं ॲलोवेरा जेल आहे ते देखील तुम्ही भुवयांना लावू शकता. तुम्हाला जर रात्रभर ठेवायचं नसेल तर तुम्ही अर्धा तास देखील दिवसभरात कधीही लावून ठेवू शकता आणि तुम्ही इतर तेलासोबत देखील मिसळून हे लावू शकता, जसे की कोकोनट ऑइल, ऑलिव्ह ऑइल किंवा बदाम तेल या तेलांसोबत देखील मिसळून तुम्ही ॲलोवेरा जेल जे आहे ते तुम्ही भुवयांना लावू शकता. याने देखील तुमच्या भुवयांचे केस जे आहेत ते दाट तसेच काळेभोर होण्यासाठी खूप जास्त फायदा होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांद्याचा रस. तर तुम्हाला माहीतच असेल तर की कांद्यामध्ये किती जास्त प्रमाणात सल्फर असतात जे आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप जास्त फायदेशीर असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा कांदा घ्यायचा आहे आणि तो खिसून किंवा तुम्ही मिक्सरवर देखील बारीक करून घेऊ शकता.
तर आपल्याला काही पाहिजे तर कांद्याचा रस हवा आहे थोडा, तर तुम्ही कांद्याचा रस थोडासा काढून घेऊन आपल्या कापसाच्या साहाय्याने किंवा तुम्ही बोटाच्या साहाय्याने देखील लावू शकता. तर हे मिश्रण देखील तुम्ही रात्रभर ठेवू शकता. पण जर तुम्हाला कांद्याचा रसाचा जो वास येतो त्याने त्रास होत असेल तर तुम्ही दिवसातील 10 ते 15 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही ते भुवयांना लावून ठेवू शकता. याने देखील तुमच्या भुवयांचे केस जे आहेत ते काळे भोर आणि दाट होण्यास खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जे मी काही छोटे छोटे आणि 100% रिझल्ट देणारे असे घरगुती उपाय सांगितलेले आहेत, जेणेकरून तुमच्या आयब्रोजचे केस जे आहेत ते काळे भोर आणि दाट होणार आहेत. तर तुम्ही यातील कोणताही जो उपाय आहे तो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एक 10 ते 15 दिवस तुम्हाला हे जे मी उपाय सांगितलेले आहेत ते कंटिन्यू करून पाहायचे आहे. तुम्हाला 100% रिझल्ट जो आहे तो भेटणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.